काँग्रेसचा स्वार्थ आणि देशासोबतच्या गद्दारीचा पुरावा म्हणजे आर्टिकल थ्री सेव्हन्टी होतं, ज्यामुळे देशाच्या अखंडत्वावर प्रहार झाला आणि अनेक दशकं जम्मू काश्मीरला भारताचा हिस्सा बनू दिला नाही. भय आणि हिंसेच्या वातावरणात जम्मू काश्मीरच्या अनेक पिढ्या त्यांचं भविष्य नासताना उघड्या डोळ्यांनी पाहत होते. तर तीनशे सत्तरचा बहाणा सांगत काही परिवार आपली राजकीय पोळी भाजत होते. मात्र मोदी सरकारनी अनुच्छेद तीनशे सत्तर कलमाचा कलंक पुसून टाकला आणि जनतेने पहिल्यांदाच काश्मीर खोऱ्यात अभूतपूर्व विकास घडताना पाहिला. कलम तीनशे सत्तर हटल्यानंतर केवळ चार वर्षात जम्मू काश्मीरचा जीडीपी दोन पूर्णांक पंचवीस कोटीहून जास्त म्हणजे दुप्पट झाला. मोदी सरकारच्या योजनांमुळे जम्मू काश्मीरमधील सामान्य जनतेचं जीवन उजळून गेलं. जम्मू काश्मीरच्या दहा लाख साठ हजार दोनशे एकोणसत्तर शेतकऱ्यांना सन्मान निधी मिळतोय. सात लाख ब्याण्णव हजार एकशे बत्तीस घरांना नळाद्वारे पाणी मिळतंय. पंच्याऐंशी लाख पंच्याऐंशी हजार आठशे पंचावन्न लाभार्थ्यांना आयुष्मान योजनेतून पाच लाखांपर्यंतचा मोफत उपचार मिळत आहे. एक लाख पंच्याऐंशी हजार एकशे तेहतीस लाभार्थ्यांना पक्की घरं मिळाली. सहासष्ट लाख चोपन्न हजार सातशे चव्वेचाळीस जणांना अन्न योजनेच्या माध्यमातून मोफत धान्य मिळतंय. जम्मू काश्मीरच्या चाळीस हजार युवकांना सरकारी नोकरी मिळाली. इतकंच नाही तर फक्त एका दिवसात जम्मू काश्मीरच्या चौऱ्याण्णव हजार सहाशे ऐंशी युवकांना स्वयंरोजगाराची संधी मिळाली. रेल्वे, हायवे, एक्सप्रेसवे सहित वर्ल्ड क्लास इन्फ्रास्ट्रक्चर हे तिथं होणाऱ्या विकासाची साक्ष देत आहे. मोदी सरकारच्या प्रयत्नातून आज जम्मू काश्मीरमधले नागरिक दहशतीच्या दाढेतून बाहेर पडले आणि आता मोकळा श्वास घेऊन आपली स्वप्न पूर्ण करू लागले आहेत.